you पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या फेरीमध्ये जमलेल्या सर्व रसिक बांधवांचं आणि रसिक भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो मित्रांनो वेळ खूपच कमी आहे या ठिकाणी शाहीर वेदांत जाधव भुवा आमचे प्रतिस्पर्धी शाहीर यांनी एक उत्तम अशी बारी त्यांची सादर केलेली आहे बुवा खूप काय बोलून गेले बुवा आज या ठिकाणी तुम्ही म्हणालात की मी निकम भुवांचा शिष्य आहे अरे एडं काय आहे काय का तुझ्याकडे स्वतःला निकम भुवांचा शिष्य म्हणवतोस ना भुवा या रंग मंचावरती बोलणार नाही तो बॅकग्राऊंड काय सांगितलं ना रात आणि हा गुवा माझे गुरुवार या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना स्वतः घेऊन विचारा तुमचं कवित्व या ठिकाणी तुम्ही सांगताय स्तवनामध्ये तुम्ही पहिल्यांदा बोललात की देवा मला मार गुवा काहीतरी शब्द तुमचा होता की देवा मला मार गुवा अजूनपर्यंत जन्म पण झाला नाही या रंगभूमीवर आणि मराठी भाषा करता करा करायला होणार तुम्ही त्यानंतर गाणी की नाही वागला हे बघा वय वर्ष फक्त वीस वर्ष मी माझं वय फक्त वीस वर्ष मी माझे गुरुवरी याच्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना कधी माझ्या पाठीमागे विचारा जी बारीपदी मी कवित्व करतो जी गाणी गातो बुवा तोता नाये नाये। मग काय मी स्वतः घेऊन खातो एक बुवा करून जायना गुरु तर गायला पाहिजे मी नाही म्हणत नाही पण बुवा एकाच बारीमध्ये जर तेच पण जर यायला लागला तर काय फायदा द्या त्यानंतर बुवा म्हणले की गणाची कटिंग दिली अरे वेड्या गणाची कटिंग नाही दिली तुला तुला प्रश्न केला की त्यामध्ये तुम्हाला बुवा सांगायचं होतं की गणाचं त्या दासूनच नाटक काय कटिंग नाही दिली द्या आणि मग अशी बुवाने गाणं गायलं की हवा गेली म्हणून बुवा तर बसलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना समजलंय की हवा कुणाची गेली आणि काय ते असू द्या पहिलं गीत गोवनसाठी या ठिकाणी घेऊन आलोय म्हणून काय म्हणायचंय बघा पाटील आहो पाटील आहो बोवा काय म्हणतोय

काय तुझ्याकडे ओपनला भेटायला आज या ठिकाणी गोवा मंडळात मुंबई रंग म्हणजे काय भेटत नाही अरे पण भेटली ना एक तास भेटला ना गो दाखवलं जाऊ काय टॅलेंट या ठिकाणी असू द्या एका तासामध्ये शेवटी काय केलात या ठिकाणी दिसलं जाय त्यानंतर ला पुढचा विषय पुन्हा एक गोवानी गाणं गायलं होतं काहीतरी हा किती आणलीस तू माकडं माझं करतील काय वापरा बुवा हे पण राजेश टिकंबुंचं गाणं आहे कितीतरी वेळ ऐकलेलं आहे तर बुवा काहीतरी शिका फक्त गुरु आहेत माझे मोठे गुरु आहेत सांगून फायदा नाही बुवा गुरु कुठून का काहीतरी शिका तर त्याचा फायदा होईल असू द्या जास्त वेळ आपल्याला नाहीये म्हणून एक छोटसं गाणं दुसरं बुवा हा तुमच्यासाठी घेतोय म्हणून काय म्हणतोय बघा खाड आणि डोक्याचा भिडायला डोक्याचा गेला मरणाला भिडायला आता कापली बुवाची आता काय नाही उडायला कापली बुवाची आता काय नाही उडायला बंधन आहे वेळ खूप कमी आहे त्यामुळे त्या ठिकाणी आता आरतीला सुरुवात करत आहे गजन हरी ना Partida.

你在。 I wanna you the truth, Narayana Maharaj ki